हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मस्त घरातली सगळी कामे आवरली आहे. 1 वाजलाय, मुलं पण शाळेत गेली आहे. म्हणजे अंशूला सकाळची स्कूल असती, तर अंशू आली आहे, पण आत्तूच्या घरी गेलेली आहे. आणि शिव गेलेला आहे स्कूलला, तो आता 5 वाजताच येईल, कारण की त्याला सकाळी 8:30ला क्लास, लगेच 10 वाजता येतो तो. 8:30 ते 10 क्लास असतो. नंतर आल्यानंतर एक तास जेवण वगैरे, स्कूलचं आवरणं, नंतर 11ला गेला का 5लाच घरी येतो. तर तुम्हाला घर जरा शांत शांत वाटतंय म्हणून तुम्हाला सांगते. तर सगळ्या ताईंना खूप वेळेस मेसेज केले की ताई home tour करा, home tour करा. तर म्हटलं चला सगळ्या ताईंची इच्छा आपण पूर्ण करू. तर आज मस्त होम टूरचा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर आमचं घर कसं आहे, म्हणजे आम्ही कसं कसं बांधलंय, तर ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर चला आता आपण बाहेरून सुरुवात करू. आज काही जास्त बोलत नाही, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते. चला आता बाहेरून सुरुवात करू, बाहेरचं दाखवते तुम्हाला. आणि हो, मी तुम्हाला एक सांगायचंच विसरली की माझा कॅमेरा धरायला कोणी नाहीये. आता मी स्टँडवर लावलाय, पण प्रत्येक ठिकाणी नाही नेऊ शकत ना स्टँडवर लावायला, त्यामुळे मग मी फक्त बॅक साईड दाखवणार आहे आणि तुमच्याशी बोलणार आहे. मी काही तुम्हाला म्हणजे असं दाखवताना दिसणार नाहीये. फक्त कॅमेरा जेव्हा मी माझ्याकडे करेल त्यावेळेसच दिसेल. तर चला आता मी दाखवते मस्त तुम्हाला, सगळ्या घराची home tour करते तुमच्यासोबत. तर हे आहे आमचं पूर्ण घर. तर इकडं हे आहे ना, हे जुनं काम आहे आणि इकडचं नवीन काम आहे. तर तुम्हाला सगळं दाखवते आल्यानंतर. म्हणजे भिंतींना पूर्ण बाजूंनी वॉल कंपाऊंड केलेलं आहे आणि काही ठिकाणी जाळी पण लावलेली आहे. तर असं काही आमचं गेट आणि गेटला आम्ही कागद बांधलेला आहे. तर कागद का बांधलेला आहे? कारण की खूप धूळधाळमध्ये उडून येते त्यामुळे. आणि इकडं तुम्हाला मध्ये एंट्री केल्या केल्या सगळं गार्डन दिसतं. तर असं आमचं काही छान छोटंसं गार्डन आहे. तर तुम्हाला दिसत असेल, मी रोज तुम्हाला गार्डन दाखवतेच, तर आज परत एकदा दाखवते. तर आम्ही असं छोटंसं गार्डन केलेलं आहे. घरामधून एंट्री करताच आणि बाहेरच्या पण लोकांना हे गार्डन दिसतं, कारण की आम्ही ना त्याला तार कंपाऊंड केलेलं आहे, त्यामुळे ना मग ते बाहेरून लगेच दिसल्या जातं. आणि इथं अशी ना छान अशी झाडं लावली आहे. तर इकडे पण छान गुलाबाला मस्त फुलं आली आहे. तर असं काही आमचं छोटंसं गार्डन आहे इकडे.
तर एवढ्या एरियामध्ये आमचं छोटंसं गार्डन आहे आणि इथे ना आम्ही एक पाण्याची टाकी पण भरून ठेवलेली आहे, कारण की ना झाडांना वगैरे पाणी टाकायला, त्यामुळे मग इथे पाण्याची टाकी असतीच. आणि आमची इथे पण एक पाण्याची टाकी आहे, कारण की ती पण आम्हाला आहे ना वरच्या टाक्या आमच्या किचनच्या छोट्या आहे, वरच्या आहे ना किचनच्या टाक्या आमच्या छोट्या आहे, त्यामुळे मग आम्हाला आहे ना पाणी संपलं की वरती मोटरीने पाणी घ्यावं लागतं, त्यामुळे मग आम्ही ही टाकी इथे भरून ठेवलेली असते. आणि इकडनं तुम्हाला दाखवते मी, इकडे पण असे झाडे तर स्कूटीमध्येच लावतात मिस्टर. आणि इकडे जास्वंदीचं झाड आहे, इकडे किचनची खिडकी आहे, इकडे तुम्हाला हा दरवाजा दिसेलच, आमचा जुन्या हॉलचा दरवाजा आहे हा. आणि इकडे टाकी ठेवलेली आहे, तर धुवून ठेवलेली आहे ती टाकी, ती पण आम्ही भरतो. तर आत्ताच मिस्टरांनी प्लांटवरून आणली ना ती, तर ती टाकी आहे. आणि इकडे म्हणजे दरवाजाच्या अगदी समोरच असं हे बटन गुलाबाचं झाड आहे, तुम्हाला दिसतच असेल की बटन गुलाबाचं जे हे झाड आहे ना ते आमच्या अगदी दरवाजाच्या समोरच आहे. हा जुना हॉलचा दरवाजा आहे. तर चला आता मी तुम्हाला घरात एंट्री दाखवते. तर हॉल म्हणजे गेटमधून इकडनं एंट्री केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला हॉलचा दरवाजा दिसतो. तर इकडे पण एक गेट आहे, ह्या पण गेटनी एंट्री होती, पण आमचा म्हणजे आम्ही तोच गेट वापरतो जास्त. तर इकडे मशीन वगैरे ठेवलेलं आहे, शिलाई मशीन तर बाहेरच ठेवलेलं आहे, कारण की ना मिस्टर वगैरे कोणी मुलं अभ्यास करत असले, TV बघत असले की मग बाहेरच काही पण शिवल्या जातं. आणि तुम्हाला इकडची अगोदर सगळी बाहेरचीच एंट्री दाखवून घेते. तर चला, तर बघा किती छान पारिजातकाची फुलं पडलेली दिसत असेल. तर ही ना आमची जुनी गाडी आहे, तर आत्ता तिचा कोणी यूज करत नाही म्हणून ती अशी इथे लावून दिलेली आहे. आणि इकडे हे खूप मोठं असं पारिजातकाचं झाड आहे, तर तुम्हाला दाखवते मी. आणि इकडे पण आमची ना सिमेंटची टाकी आहे, त्यामध्ये पण आम्ही पाणी भरून ठेवतो. त्याला पत्र्याचं झाकण पण बनवून घेतलेलं आहे आम्ही. आणि आता आम्ही इकडनं पण झाडं लावलेली, तुम्हाला दिसत असेल, चाफा लावलेला आहे आणि नारळ पण लावलेलं आहे. इकडनं आपण काय म्हणतो त्याला, निळी गोकर्ण ती पण आहे, सफेद गोकर्ण, आणि इकडे रोईचं पण झाड आहे. तर चला, तर तुम्हाला इकडनं दिसत असेल, इकडनं किती मोठं झाड झालं आहे पारिजातकाचं, तर तुम्हाला दिसत असेल सगळ्यांना. तर खूप असं उंच गेलेलं आहे, मोठं झालेलं आहे. त्या शेजारी रोईचं पण झाड आहे. आणि इकडे असं घर, तर उत्तरेला दरवाजा आहे घराचा आणि इकडनी उत्तरेची एंट्री होती आणि इकडनं पाहायला गेलं, जर गेटमधनं पाहायला गेलं तर पूर्वेला एंट्री होती. तर इकडे ना गाडी पण लावतो आम्ही. दोन बेलाची झाडं पण लावलेली इकडे. आणि बंगल्याला नाव मातृपितृछाया निवास असं नाव दिलेलं आहे बंगल्याला. तर इकडनं पण एंट्री करतो, पण आम्ही जास्त काही ह्या दरवाजाचा यूज करत नाही. तर चला आता आपण घरात जाऊया मस्त. तर हे आहे ना आमचं नवीन काम आहे, याला 4 ते 5 वर्ष झालेली ह्या कामाला. आणि इकडे असं छान बेलाचं झाड आहे, इथे गाडी लावतो आम्ही. तर चला आता आपण घरामध्ये एंट्री करू. तर इकडे दोऱ्या वगैरे पण बांधलेल्या आहे, कारण की आता पावसाळा आहे, त्यामुळे मग कपडे सुकवण्यासाठी जागा लागते, त्यामुळे मग इथे ना दोऱ्या बांधलेल्या दिसत आहे. इकडे एक CCTV camera आहे. इकडेही एक ह्या साईडला CCTV camera दिसतोय तुम्हाला आणि एक ह्या साईडला CCTV camera दिसतोय. तर सगळीकडे सेफ्टी कॅमेरे लावून ठेवलेले आहे आम्ही, कारण की बाहेर खूप सारं सामान असतं आमचं, त्यामुळे. तर चला आता आपण मध्ये एंट्री करूया मस्त. तर आमचा हॉल सगळ्यांनाच आवडतो, असं कोणी आमच्या हॉलला नाव ठेवत नाही, त्यामुळे तुम्हाला आमच्या हॉलमध्ये आल्यावर एकदम प्रसन्न वाटल्या म्हणजे प्रसन्न वाटेल. तर असा आमचा काही हॉल आहे. तर सोफेही खूप मोठे आहे, तुम्हाला दिसत असेल. तर बघू शकता तुम्ही किती मोठे सोफे आहे ते. तर एवढा मोठा आमचा हॉल आहे. तर आमच्या हॉलला आहे ना 3 खिडक्या आहेत. तर ही पहिली खिडकी, इकडची साईड आहे ना पश्चिम साईड आहे, ती पश्चिमेला 2 खिडक्या आहे. आणि इकडे आहे ना उत्तरेला एक खिडकी आणि एक दरवाजा असं आहे. तर वरती आम्ही ना मस्त इथे राधाकृष्णांची फ्रेम लावलेली आहे. तर ही पण फ्रेम वरतीच होती, पण आम्ही ती काढून घेतली, कारण की तिथली ना काहीतरी वॉलचा प्रॉब्लेम झालेला होता, त्यामुळे मग काढून घेतली ती फ्रेम. आणि इकडे कूलर ठेवलेलं आहे, इकडे ना गिरण ठेवलेली आहे आणि गिरणीवर असं काहीतरी म्हणजे आमचं आहे काही सामान ते ठेवलेलं आहे, कारण की ना घरामध्ये आता घर कितीही मोठं असलं की जागा कमीच पडते ना, ते म्हणतात ते खरं आहे. आणि इकडे तुम्हाला दिसत असेल की मस्त शोची झाडं वगैरे ठेवलेली आहे. आणि हॅप्पी मॅन जो आहे ना तो आम्ही नाशिकवरून घेतलेला आहे, तो आम्हाला 1100 रुपयाला पडला. आणि इकडे आमचा TV आहे, तर खूप छान असा मस्त आहे आमचा TV. तर आमचा पहिला जुनाच TV होता, पण नंतर हॉल मोठा केला, त्या हॉलला एवढा छोटा TV शोभत नव्हता, त्यामुळे मग आम्ही 65 इंची आमचा हा TV आहे. आणि फुलदाण्या पण वरती ठेवलेला आहे, का बरं की अंशू अजून छोटे आहे, त्यांना एवढं कळत नाही, त्यामुळे मग ते खाली ना ओढता वगैरे, म्हणून मग त्या पण वरती ठेवलेलं आहे फ्लॉवर पॉट. आणि इकडे माझं स्टँड तुम्हाला दिसतच असेल. तर हॉलला आहे ना 4 फॅन आहे, तर तुम्हाला POP पण दाखवून देते हॉलची. तर आम्हाला आहे ना POPला डिझाईन वगैरे करायची होती, पण आम्हाला आहे ना डिझाईन वगैरे करायला काही डिझाईन करताच येत नव्हती, कारण की POPच्या मध्ये जे तुम्हाला चौकोन दिसतोय ना, तिथे नेमके बिंब आलेले होते, त्यामुळे मग POPला काही डिझाईन टाकता येत नव्हती. तर झुंबर पण छान आहे आमचं, तर तुम्ही बघू शकता. आणि हॉलमध्ये आमच्या 4 फॅन आहे आणि दरवाजा शेजारी लगेच इकडे बालाजी आणि विठ्ठलांची मूर्त वगैरे ठेवलेली आहे. तर छान अशी मूर्त आहे विठ्ठलांची, बालाजींची. आणि त्यानंतर इकडे लगेच अंशूचा छोट्यापणीचा क्यूट असा फोटो लावलेला आहे आम्ही. तर छान आहे ना फोटो अंशूचा. तर असा काही आमचा हॉल आहे. तर एवढा सगळा भरपूर मोठा असा आमचा हॉल आहे. आणि हे मशीन तुम्हाला दिसतंय ना, तर ते सुवर्णताईंचं आहे. तर ते आम्हाला थोडीशी लागत होतं, त्यामुळे आम्ही ते आणलेलं होतं. आणि इकडे तिन्ही खिडक्यांना पडदे वगैरे बसवलेले आहे आम्ही. तर छान दिसतंय ना घर. तर चला आज म्हटलं home tour करूया आपण. तर इकडचा पण दरवाजा उघडतोय तो मी तुम्हाला हा पण दरवाजा ओपन करून दाखवते. हा दरवाजा ओपन केल्यानंतर मी जसं की तुम्हाला मगाशी तिकडनं शूट घेऊन दाखवलं की इकडे गाडी वगैरे, तर लगेच सगळं ओपन, म्हणजे इथं आपण पायरी पण करू शकतो असं आहे. तर मस्त वाटतं घरात सगळे दरवाजे खिडक्या उघडल्यानंतर. तर दोन्ही दरवाजे असे शेजारीच आहे, एक पूर्वेचा आणि एक उत्तरेचा. तर छान वाटतंय, मस्त वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये. खिडक्या दरवाजे जेवढे असले तेवढे असले म्हणजे जास्त असले की अजूनच छान वाटतं. तर हॉलमधून लगेच आपण इकडे जातो. तर ह्या साईडला पण जिना आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर इकडं लगेच अटॅच हॉलला अटॅच असा जिना आहे. इकडे ना आरसा वगैरे लावलेला आहे आणि इकडे आपलं वायफाय बसवलेलं आहे. इकडे छोटंसं म्हणजे असा तेल वगैरे कंगवे असं काही ठेवलेलं असतं, कारण की इकडे बाथरूम आहे ना, मग आंघोळ झाल्या झाल्या लगेच मग आवरण्यासाठी तर इकडे बाथरूम आहे आमचं. आणि इकडे वॉशिंग मशीन आहे, तर जिन्याखालीच अटॅच आहे वॉशिंग मशीन. आणि ओपन केल्यानंतर इकडे पण घरं आहे भरपूर, तर तुम्हाला दिसत असेल इकडे पण घरं आहे आमच्या साईडला. पण आज खूप हवा आहे ना, त्यामुळे.
इकडे पण एक खिडकी आहे. ही किचनची खिडकी आहे. तर आता आपण किचनमध्ये एंट्री करतोय. तर हे टॉयलेट बाथरूम, त्याच्यावरती पण लाफ्ट आहे, तिथे पण भरपूर असं सामान ठेवलेलं आहे. आणि इकडे पण एक कपाट ठेवलेलं आहे किचनमध्ये. तर तुम्हाला दिसत आहे असेल की किचनमध्ये पण एक कपाट आहे. आणि किचनमध्ये आपण लगेच एंट्री करतो. किचनमध्ये लगेच अशी एंट्री करतो. किचनमध्ये एंट्री केल्यानंतर आहे ना, छोटंसं किचन आहे आमचं. तर मस्त इकडे ना सगळे डबे वगैरे लावलेले आहे. तर छान असे डबे लावलेले आहे आम्ही इकडे. इकडे सगळे छोटीशी रॅक आहे, तिथे आम्ही प्लेट वगैरे ठेवतो. इकडे सगळे मसाल्याचे वगैरे डबे असतात आमचे. आणि इकडे पातेले असं काही आम्ही इथेच फ्रीज पण अटॅच केलेलं आहे भिंतीला, म्हणजे असं भिंतीत जवळ लावलेलं आहे असं. किचनवर पण छान अशा छोट्या मांडण्या पण काढलेल्या आहे. आणि किचनच्या पण इथे ना एक खिडकी आहे, विंडो, तर ती पण आहे ना पूर्व दिशेलाच आहे. तर इथून तुम्हाला जास्वंदीचं झाड दिसतच असेल, तुम्ही बघू शकता. तर किचनची खिडकी पण पूर्व दिशेलाच आहे. जेव्हा सकाळचं ऊन पडतं तेव्हा ते पूर्ण आमच्या किचनवर पडलेलं असतं सकाळी सकाळी. आणि किचनच्या खाली पण जे छोटे कप्पे आहे त्यांमध्ये पण थोडं थोडं सामान आहे. तर छोटंसं आहे आमचं किचन. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. किचनमधून आपण लगेच जुन्या हॉलमध्ये एंट्री करतो. तर हा आमचा हॉल आहे, म्हणजे आम्ही इथे देवघर केलेलं आहे आता. तर छोटासा आहे हा रूम. इथे एक बेड आहे, एक सोफा आहे आणि TV counter वगैरे पण आहे. जुन्या हॉलमधून वर जाण्यासाठी अशा पायऱ्या आहे. तर वर पण दोन रूम आहे आमचे, तर तुम्हाला दाखवते. तर हा खूप जुना दरवाजा दिसतोय तुम्हाला. तर पहिले आपण खिडक्या उघडून घेऊ, म्हणजे घरामध्ये जरा फ्रेश वाटेल, कारण की वर कोणी जास्त येत नाही ना, त्यामुळे. तर हा रूम आहे ना, आम्हाला ज्या वस्तू लागत नाही ना त्या वस्तू आम्ही ह्या रूममध्ये आणून ठेवतो. तर तुम्हाला इकडे दिसत असेल की हे कलर काम आहे ना खूप जुनं आहे. तर तेव्हा असेच पेंट करून द्यायचे घरांना, त्यावेळेस केलेलं आहे, म्हणजे माझ्याही लग्नाच्या अगोदर पेंट केलेलं आहे ते. आणि तुम्हाला ह्या पंचपात्र्या वगैरे दिसत असेल, तर यांच्यामध्ये कुरडई, पापड्या, डाळ वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि इकडे हे बॉक्स तुम्हाला दिसत आहे, तर हे बॉक्स आपल्या बिझनेससाठी लागणार आहे. म्हणजे जे काही पिशव्या, बॅग्स जे काही असतं ते यामध्ये ठेवलेलं आहे सगळं सामान इकडे. आणि इकडे शेजारीच दोन कपाट लावलेले आहे आणि कपाटावर पण थोडं थोडं सामान ठेवलेलं आहे.
इकडे गादी, कपडे वगैरे ठेवलेले असतात आणि इकडे धान्य, कोठ्या वगैरे ठेवलेल्या असतात. इकडे पण एक कूलर आहे. इकडे म्हणजे जे काही सामान आपल्याला लागत नाही असं सामान इथे आम्ही या रूममध्ये ठेवतो. तर मेकअप आरसा पण एवढा काही यूज होत नाही, त्यामुळे मग तो इकडे ठेवलेला आहे. आणि ही पण खिडकी पूर्व दिशेलाच आहे. तर तुम्हाला दिसत असेल तर इथून पण खालचे झाडं वगैरे मस्त दिसतात. तर चला, तर एक ताईंनी विचारलं होतं, ताई तुम्हाला बेडरूम आहे की नाही, तुम्ही कधी बेडरूम दाखवत नाही. तर चला आज मी तुम्हाला माझा बेडरूम दाखवते. तर छान असा बेडरूम आहे. तर बेडरूममध्ये एंट्री करता आम्ही असा बेड ठेवलेला आहे इथे. आणि इकडे ना विंडो आहे. तर ही दक्षिण दिशेची विंडो आहे. तर इकडनं पण भरपूर असे घरं आहे खाली. आणि ही पण आहे ना पूर्व दिशेची विंडो आहे. इकडे वर छान अशी फ्रेम लावलेली आहे आणि वरती पत्र्याचंच आहे आमचं पण. तर पत्र्याचे वरती इकडे पण लापटं वगैरे आणि रूम सगळा खाली मोकळा आहे, कारण की कपाट वगैरे काही आम्ही ठेवलेलं नाही आहे रूममध्ये. कारण की कपाट वगैरे जर ठेवलं तर रूममध्ये खूप अडचण होते, त्यामुळे कपाट वगैरे तर काही ठेवलेलं नाही आहे. तर चला आता आपण इकडनं बाथरूम वगैरे आहे. इकडनं एंट्री केल्यानंतर आपण जातो गच्चीवरती. तर मस्त असं गच्चीवर जाऊ. आता खाली जो चोपडा होता ना तो आम्ही वरती सेडमध्ये आणून ठेवला आहे, कारण की खाली खूप अडचण व्हायची येण्या जाण्यासाठी. तर अशी काही आमची गच्ची आहे. पाऊस खूप जोरात आला आहे आता, कारण की सकाळपासून उघडलेलं होतं, तर आता फायनली पावसाने हजेरी लावली. म्हटलं आजचा दिवस तरी उघडेल, पण पाऊस तर काही उघडायचं नावच घेत नाही आहे. आणि इकडे पोर्च जो काढलेला आहे ना, तर ती गच्ची आहे इकडे. गच्चीवरती पण थोडंफार सामान आहे. तर इकडे तुम्हाला दिसत असेल, आम्ही ब्रह्मकमळचं जे झाड आहे ना ते वरती आणलेलं होतं. आणि हे बघा, इकडे सगळ्या मुलांच्या खेळणी, वस्तू, लसूण, कांदे हे सगळं आम्ही इकडे आणून ठेवलेलं आहे. म्हणजे जे काही वस्तू आपल्याला कधी यूज पडत नाही, तर अशा वस्तू आम्ही इकडे आणून ठेवलेल्या आहे सगळ्या. आणि इथून तिसऱ्या गच्चीवर जाता येतं, पण तिसऱ्या गच्चीवर असं काही नाही आहे, टाक्या वगैरेच आहे सगळ्या. आणि इथून बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय सगळं. तर पारिजातकाचं झाड एवढ्या वरतीपर्यंत आलेलं आहे. तर तुम्हाला दिसलं असेल तर किती सुंदर फुलं पडलेली, पण पत्र्यावर कोणाला घेता म्हणजे येता येत नाही. आणि खाली तर एवढी सगळी सगळी फुले पडलेली आहे. आणि हे खाली जे मी तुम्हाला हॉलच्या समोरचं जे दाखवलं ना, तिथं हे सगळे पत्रे टाकलेले आहे. आणि घराच्या पुढेच लगेच असा रस्ता आहे, गल्ली आहे.
तर छान मस्त. तर आत्ता मी तुम्हाला सगळी घरं दाखवली, पण आता मी या जिन्याने खाली जाते आणि तुम्हाला दाखवते. आता शेवटचा म्हणजे जिनाच राहिला आहे दाखवायचा. तर मस्त आता मी चोपाळ्यावर बसली आहे. तर आत्ता मी तुम्हाला सगळं घर दाखवलं आहे. तुम्हाला घर कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता आपण मस्त आता जिन्याने खाली जाऊ. छान वाटत होतं इथं. तर आमची गच्ची पण खूप छान आहे मस्त. तर उन्हाळ्याच्या वस्तू म्हणजे सावलीत बसून करता येतात आणि पुढच्या गच्चीवर उन्हामध्ये ठेवता येतात. पण आता कसं आहे, ह्या वर्षीपासून म्हणजे बिझनेस चालू केला आहे, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये असते तर खालीच करावं लागतं. तर चला आता आपण खाली जातोय, मस्त जिना दाखवते मी तुम्हाला इकडचा. डग म्हणतो. तर इकडे तुम्हाला सगळे कपडे वाळत घातलेले दिसत असेल. तर आता पावसाळा चालू आहे ना, तर घरामध्ये एवढा सगळा पसारा कपड्यांचं कुठे ठेवणार? तर मग डगमध्ये मस्त अशा वळण्या बांधलेल्या आहे आम्ही, म्हणजे दोऱ्या, आणि त्यावर सगळे असे कपडे पसरून दिलेले आहे. इकडे पण एक इस्त्रीचा टेबल आहे, त्यावर पण गादी वगैरे ठेवलेली आहे. तर चला आपण आता खाली जाऊया. तर हा का आहे आपला जिना आणि जिन्याने मस्त खाली एंट्री केल्यानंतर समोर पण अशी एक विंडो आहे. तर आमच्या घराला खूप साऱ्या विंडो आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर आता आपण जाऊया खाली मस्त. तर मी तुम्हाला सांगितलं होतं, मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं हा जिना. तर आपण आलेलो आहे मस्त आता हॉलमध्ये. तर चला, तर फायनली आपण आलो हॉलमध्ये. तर आज मी माझं छोटंसं घर असं तुम्हाला दाखवलेलं आहे, कसं आहे काय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर अंशुलाही तुम्हाला घर दाखवायचं होतं, पण नेमकी ती तिच्या आत्तूकडे गेली आणि त्याच वेळेस मग मी शूट केलं, त्यामुळे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसली. तर ती आल्यानंतर मला म्हणणारच आहे की मम्मी मला पण व्हिडिओमध्ये यायचं होतं. तर चला आता तुम्हाला पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल ती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.